भगवान शिव म्हणजे भोलेनाथ करुणा, त्याग आणि गूढतेचे देव आहेत. ते केवळ योगीच नाही, तर जगातील सर्वात साधे आणि दयाळू देव देखील मानले जातात. त्यांच्या प्रत्येक शब्दात खोल सत्य आणि जीवन बदलणारे धडे लपलेले आहेत. एका त्यांनी माता पार्वतीला अशा गोष्टीबद्दल सांगितले जे गुप्त गुप्तपणे दान केल्यास गरिबी गरीब व्यक्तीही श्रीमंत बनता येते. एका दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती पृथ्वीवर प्रवास करताना त्यांच्या प्रिय नगरी काशीला पोहोचले. ते काशीतील गंगेच्या काठावर एक शांत घाटावर काही काळ थांबले. तेथे अनेक भक्त पूजा आणि दान करत होते. काही गंगेत स्नान करत होते, तर काही तपश्चर्या करत होती. माता पार्वती आजूबाजूला पाहत होत्या. मग त्यांच्या नजरेत एक वृद्ध शेतकऱ्यावर पडली, जो एका झाडाखाली बसून जेवायला जेवायला जात होता. त्याच्याकडे दोन रोट्या आणि थोडे लोण लोणचे होते. त्याच वेळी एक कमकुवत, भुकेलेला भिकारी तेथे आला आणि हात जोडून म्हणाला, "बाबा, मला खूप भूक लागली आहे. मी दोन दिवसांपासून काही खाल्ले नाही. कृपया मला काहीतरी खायला दे." त्या वृद्ध शेतकऱ्याकडे त्या दोन रोट्या शिवाय काही नव्हते. पण क्षणाचाही वेळ वाया न घालवता त्याने संपूर्ण प्लेट त्या भिकाऱ्याला दिली. तो स्वतः झाडाखाली बसला, फक्त पाणी पिला आणि देवाचे नाव घेऊ लागला. हे पाहून माता पार्वतीचे डोळे भरून आले. ती शिव शिवजींना म्हणाली, "स्वामी, तो शेतकरी स्वतः उपाशी राहिला आणि त्याने त्याचे संपूर्ण अन्न त्या भिकाऱ्याला दिले. इतक्या महान कृतीचे बक्षीस म्हणून त्याला काय मिळेल?" भगवान शिव हसले आणि म्हणाले, "प्रिये, माणूस आयुष्यात काही दान करतो, काही अन्न देतो, काही कपडे देतो, काही पैसा देतो. पण काही दान हे दिखाव्यासाठी केले जातात, काही गुप्तपणे केले जातात. पण तुम्हाला माहिती आहे का की एक पांढरी वस्तू आहे, जर कोणी ती गुप्तपणे दान केली, तर ती व्यक्ती कधीही गरीब राहत नाही. गरीब माणूसही श्रीमंत होतो, आजारी माणूसही निरोगी होतो आणि दुर्दैवी व्यक्तीचे नशीबही चमकते." अशी पार्वती आश्चर्याने म्हणाली, "प्रभू, ती पांढरी वस्तू काय आहे आणि त्यात काय रहस्य आहे?" भगवान शिव म्हणाले, "देवी, मी तुम्हाला एका कथेद्वारे हे रहस्य समजून सांगेन. ही कथा केवळ प्रेरणादायीच नाही, तर जो कोणी ती पूर्ण भक्ती आणि लक्ष देऊन ऐकतो, त्याला त्याचा फायदाही मिळतो, त्याचे नशीब बदलते आणि गरिबी कायमची दूर होते. जर त्याने ही कथा पूर्णपणे न चुकता ऐकली आणि ती आपल्या आयुष्यात अंगीकारली तर." भोलेनाथ कथा सुरू करतात आणि म्हणतात, "हे देवी पार्वती, ही प्राचीन काळाची गोष्ट आहे. गोदावरी नदीच्या काठी असलेल्या माईपूर नावाच्या गावात रतन नावाचा एक तरुण राहत होता, जो लाकूड तोडून आपले उदरनिर्वाह करत असे. तो आपल्या पत्नीसोबत साधे जेवण साधे जीवन जगत होता. लाकडापासून मिळणारे उत्पादन पुरेसे नव्हते. त्यामुळे त्याच्या कुटुंबात नेहमी अन्नाची कमतरता आणि कपट असायचे. एका दिवशी अस्वस्थ आणि रागवून रतनच्या पत्नीने त्याला विचारले की हे किती काळ चालू राहील? ना सण ना सण आनंद. लाकूड तोडण्याचे हे काम सोडून तुम्ही शहरात जाऊन काही काम का शोधत नाही, ज्यामुळे आमचे त्रास कमी होतील आणि गरिबी हळूहळू संपेल? यावर रतनने खूप प्रेमाने उत्तर दिले, अरे भगवान, मी नेहमीच तुझे ऐकतो. पण मी आधीही सांगितले आहे की मी हे गाव सोडून जाऊ शकत नाही. शहरात येथे शांतता राहणार नाही. हो, मला असे वाटत नाही की आपण पुन्हा या विषयावर अशा चर्चा कराव्यात. पत्नी म्हणाली, ठीक आहे, तुम्हाला जे योग्य वाटेल ते. जे जेवण तयार आहे. जेवण झाल्यावर लाकूड तोडण्यासाठी जा. प्रिय भक्तांनो, जेवण झाल्यावर रतन लाकूड तोडण्यासाठी जंगलात जंगलतोडीकडे निघाला. चालत चालत तो बराच दूर गेला. तो विचार करू लागला की आज मी खूप दूर आलो आहे. मला एक मोठे झाड हवे, ज्यापासून मी आज चांगले उत्पन्न मिळवू शकेन. पण असे कोणतेही झाड दिसत नाही. तेथे एक लहान झाड होते आणि ते कोरडे होते. म्हणून त्यांना विचार केला, मी आजच्यासाठी कायम करते. रतनने ते झाड तोडले आणि नंतर डोक्यावर लाकडाचा गठ्ठा घेऊन ते विकण्यासाठी शहराकडे निघाले. पण शहरात पोचल्यावर त्याला दिसले की लाकूड विकत घेण्यासाठी कोणीही नव्हते. तो विचार करू लागला, मला हे सर्व लाकूड घरी परत घेऊन जावे लागेल. मग वाटले एका पंडितजीने त्याला बोलावले. तो म्हणाला, ए लाकूडतोड्या, इकडे ये. लाकूड किती आहे? तर कमल म्हणाली, पंडितजी, तुम्हाला सर्व लाकूड हवे आहे का अर्धे? जर तुम्हाला सर्व हवे असेल तर मी तुम्हाला कमी किमतीत देईल. पंडितजी म्हणाले, मला सर्व लाकूड हवे आहे, पण तुम्ही सांगितलेल्या किमतीत नाही. मी ते फक्त माझ्या किमतीत खरेदी करू शकतो. तर रतन थकलेल्या आवाजात म्हणाला, मग हे लाकूड खूप स्वस्त असेल, पण चला ते घेऊया. असो, मी थकलो आहे. पंडितजींनी त्याला पन्नास रुपये दिले आणि म्हणाले, हे घे लाकूड येथेच ठेव. तसेच तुला खूप भूक लागली आहे. तू काही खाशील का? रतन म्हणाले, गुरुजी, मला खूप भूक लागली आहे. पण जर मी जेवले तर तुमच्या कुटुंबासाठी पुरेसे अन्न उरणार नाही. ते राहू दे, मी घरी जाऊन जेवीन. पंडितजी हसत म्हणाले, काळजी करू नकोस बेटा, इथे वीस लोक जेवू शकतील इतके अन्न आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला भूक लागेल तेव्हा तेव्हा येथे येऊन जेवा. मग रतनने विचारले, तू नेहमी सर्वांना असेच जेव जेवतोस का?
पंडितजीने उत्तर दिले, जोपर्यंत देवाने मला आशीर्वाद दिला आहे तोपर्यंत मी हे करतो. ही सर्व त्यांची इच्छा आहे. रतन म्हणाले, ठीक आहे, मग मी आज येथेच जेवण करील. त्या दिवशी रतनने त्या पंडितजीच्या घरी पोटभर जेवण केले आणि त्याचा आभार मानले आणि म्हणाले, पंडितजी, तुम्ही खूप दयाळू आहात. तुमचे मन खूप उत्तेज आहे. मी तुम्हाला असे चांगले काम करण्यास मदत करू इच्छितो. आतापासून मी अर्ध्या किमतीत फक्त पन्नास रुपयात लाकूड देईन. पंडितजी म्हणाले, ठीक आहे, तुमच्या इच्छेनुसार. त्यांनी पंडितजींना लाकूड दिले आणि पन्नास रुपये घेऊन घरी निघाला. ते घरी पोचल्यावर त्याच्या पत्नीने त्यांना पैशाबद्दल विचारले. त्यांनी लाकडाच्या अर्ध्या किमतीसाठी पन्नास रुपये काढले आणि ते तिला दाखवले. त्याची पत्नी म्हणाली, तुम्ही दररोज शंभर रुपये आणत होता. आज कमी लाकूड कापले का? ते म्हणाले, नाही भाग्यवान, मी दररोज कापत असलेल्या लाकडाच्या प्रमाणात लाकूड कापले, पण आज मला फक्त अर्ध्या किमतीत मिळाले. म्हणून त्याची पत्नी रागावली. ती म्हणाली, मला सांगा, घरात रेशन नाही, मला नवीन छप्पर लावायचे आहे, मला मुलांच्या शिक्षणासाठी पैसे हवे आहेत, बरेच काही करायचे आहे. मी याचे काय करू? तर ती म्हणाली, अरे भगवान, जवळच्या गावात धर्मपाल नावाचा एक पंडित राहतो, जो खूप शिकलेला माणूस आहे. मी त्यांच्या घरी गेलो. त्यांनी मला खूप प्रेमाने जेवू घातले. ते गरीब आणि भुकेलेल्या लोकांना मोफत जेवण देतात. मी त्यांना अर्ध्या किमतीत लाकूड दिले. मला वाटले की मीही हे काम करावे. म्हणून त्याच्या पत्नीने विचारले, तो नेहमीच त्याग अन्न देतो, मग तो श्रीमंत असावा, बरोबर? तर रतन म्हणाला, तो तुम्ही विचार करता तितका श्रीमंत नाही. तो खूप चांगला आत्म्याचा माणूस आहे आणि मंदिरात पुजारी आहे. तो त्याच्या कष्टाच्या पैशाने सर्वांना अन्नदान देतो. त्याला मदत करण्यासाठी मी म्हणालो की मी त्याच्यासाठी नेहमी पाचशे पन्नास ला लाकूड तोडून. तर त्याची पत्नी म्हणाली, हे पुरेसे आहे का? जर तुम्ही दोन गटार लाकूड तोड तोडू शकत नसाल तर आपण घरी कसे चा घर पन्नास रुपयामध्ये पैसे कसे वाचवू? तर रतन म्हणाले, हे भग भाग्यवान, मी प्रयत्न करीन आणि देवाची इच्छा असेल ते होईल. आज मी त्याच्या घरी अन्न खाल्ले आहे. एक दिवस मी तुम्हा तुम्हालाही तेथे घेऊन जाईल. यानंतर रतन दररोज लाकूड तोडून पंडितजींना त्यांच्या वचनानुसार फक्त पन्नासला विकायचा. एक दिवशी पंडितजी जेवायला बसले तेव्हा बाहेरून आवाज आला, पंडितजी महाराज, मी लाकडे आणले आहेत. इकडे ये आणि लाकडे घेऊन जा, म्हणजे मी जाऊ शकेल. पंडितजी बाहेर आले आणि म्हणाले, रतन, मी तुला पैसा देऊ शकत नाही. तू तुझे लाकूड परत घे. रतन म्हणाले, तू मला उद्या पैसे देऊ शकतो, पण मी लाकूड येथेच ठेवतो. मला खूप भूक लागली आहे. तू मला अन्न देऊ शकतोस का? असो.
ती तो सर्वांना खायला घालतोच. पंडितजी हसत म्हणाले, रतन, का नाही? आधी हातपाय धु. तोपर्यंत मी जेवायची व्यवस्था करीन. पंडितजी घरात गेले आणि त्याच्या पत्नीला सांगितले. त्याची पत्नी म्हणाली, तू असे वचन का the less? आमच्या घरात खाण्यासाठी काही शिल्लक नाही. मी तुमच्यासाठी वाढलेले अन्नाशिवाय. प्रिय भक्तांनो, माता पार्वती कथा खूप लक्षपूर्वक ऐकत होती. आता ती आणखी लक्षपूर्वक ऐकू लागली. पुढे भगवान शिवाजी म्हणतात, हे पार्वती. पंडितच्या पत्नी म्हणाल्या, हे स्वामी, आपण यावेळी रतनला कसे खायला घालू? सर्वत्र अन्न संपले आहे. तुम्हाला हे माहीत नाही का? तर पंडितजी म्हणाले, अरे, यात काय मोठी गोष्ट आहे? तुम्ही वाढलेले अन्न रतनसाठी पुरेसे आहे. मी आज उपवास करण्याचा विचार करत आहे. पंडितजींच्या पत्नी म्हणाल्या, मला सांगा, तुम्ही हे किती दिवस कराल? जेव्हा आपल्याकडे स्वतःसाठी पुरेसे अन्न नसते तेव्हा तुम्ही इतरांसाठी इतके काम का करता? हे सर्व कुठून येईल? पंडितजी म्हणाले, देव सर सर्वांसाठी देतो. भगवान शिव म्हणतात, पार्वती, पंडित अशा लोकांना खाऊ घाला असे जर त्यांच्याकडे स्वतःसाठी काही नसेल तर. एक दिवशी रतन लाकूड तोडण्यासाठी जंगलात गेला. त्याला वाटले की त्याने जंगलाच्या काठावरची सर्व सुकी झाडे आधीच तोडली आहेत. आता ती उरली आहेत ती सर्व हिरवीगार आहेत. जंगलात जाणे तोडणे कठीण वाटते. मी यापूर्वी कधीही इतके खोलवर गेलो नाही. आता वन्य प्राणी असू शकतात. जर मला काही झाले तर माझ्या कुटुंबाचे काय होईल? असा विचार करून तो घाबरून जंगलात गेला. तो बरेच दूर गेला, पण त्याला योग्य झाड सापडले नाही. अचानक त्याला एक मोठे सुके झाड दिसले. त्याला वाटले की ही फांदी खूप मजबूत आहे. जर मी ती तोडली तर लाकडाचे दोन तीन गट्टे होतील. खूप उशीर झाला आहे असा विचार करून कमल त्या झाडावर चढ चढला. तो त्याचे फांदीवर बसला आणि तो तोडू लागला. ती फांदी खूप मोठी होती म्हणून ती तोडल्यानंतर शेजारच्या झाडावर एक लहान ढिगाऱ्यावर पडली. तेथे एक साधू तपश्चर्या करत होते. साधू उभा राहिला आणि म्हणाला, अरे मूर्खा, माझ्या तपश्चर्येत कोण व्यत्यय आणले? साधूने रतनला तेथे पाहिले तेव्हा तो म्हणाला, मी इतके दिवस येथे तपश्चर्या करत होतो. तू माझ्या वर्षानुवर्षांच्या तपश्चर्येत व्यत्यय आणले आहेस. अरे मूर्ख प्राण्या, मी तुला कुत्रा होण्याचा शाप देतो. रतन घाबरला आणि म्हणाला, अरे महाराज, कृपया मला माफ करा. मला माहीत नव्हते तू येथे तपश्चर्या करत आहेस. साधू म्हणाले, मी वर्षानुवर्षे येथे तपश्चर्या करत आहे. तू माझी तपश्चर्या मोडली आहेस. तू माझी तपश्चर्या विस्कळीत केली आहेस. म्हणून तू या पापात भागीदार आहेस. रतनने विन.
विनवणी केली, अरे महाराज, मी दररोज लाकूड तोडण्यासाठी आणि ते विकून माझा उदरनिर्वाह करण्यासाठी येथे येतो. मी हे जाणूनबुजून केले नाही. मी तुम्हाला पाहिलेलेही नाही. कृपया हा शाप परत द्या. तर मग ऋषी तुम्हाला कसे पाहू शकतील? कारण तुम्ही चिखलाने माखलेले आहात. मला वाटले की ते एक ढिगारा आहे. हे ऐकून ऋषी राग थोडा कमी झाला. मग ते रतनला म्हणाले, ठीक आहे, मी तुला तुम्हाला दिलेला शाप परत घेणे शक्य नाही. पण एक मार्ग आहे ज्याद्वारे तुम्ही या शापातून मुक्त होऊ शकता. रतनने विचारले, कृपया मला उपाय सांगा महाराज, मी या शापातून कसा मुक्त होईल शक्यतो? ऋषी म्हणाले, मुलगा, तुम्हाला दोन लोक सापडतील जे सर्वोत्तम दान देतात. जर तुम्ही खोलीवर उरलेले एक धान्य खाल्ले तर तुमच्या शापाचा परिणाम हळूहळू संपेल. सध्या तुमचे रंग काळा राहील, पण जेव्हा तुम्ही पूर्णपणे पांढरे व्हाल तेव्हा तुम्ही या शापातून मुक्त व्हाल. म्हणून रतन रडत म्हणाले, हे महाराज, मी माझी पत्नी आणि मुलाचा आधार आहे. लाकूड विकून आपल्या आणलेल्या पैशाने आपण जगतो. आता मी कुत्रा झालो आहे. मग आता माझे काय होईल? माझे कुटुंब कसे जगेल? संत म्हणाले, बेटा, काळजी करू नकोस. देव मदत करेल. जेव्हा तुझा शाप तुटेल तेव्हा तुझे जीवन आनंद होईल. ते आशीर्वादाने भरलेले असेल. तुला प्रत्येक दुःखापासून मुक्ती मुक्त मिळेल. असे म्हणत संत तेथून निघून गेले. प्रिय भक्तांनो, पुढे भगवान शिव शिवाजी आई पार्वती आई पार्वतीला म्हणतात, प्रिय रतन संतांच्या शापामुळे लगेच कुत्र्यात बदलतो. यानंतर रतन शा शापातून मुक्त होण्यासाठी प्रवासाला निघतो. तो विचार करू लागतो की संतांनी म्हटल्याप्रमाणे मला सर्वोत्तम दाता कोठे मिळेल आणि मला काही समजत नाही. मग त्याला अचानक पंडितजींची आठवण आली. त्याला वाटले की पंडितजी खूप उदार आणि उत्तम मनाचे व्यक्ती आहेत. आता मी आधी त्यांच्याकडे जाईन. रतन कुत्र्याच्या रूपात पंडितजींच्या घरी पोचतो. पंडितजींनी जेवण केल्यानंतर त्याच्या पत्नीने उरलेले अन्न बाहेर फेकून दिले. आता रतन कुत्र्याच्या रूपात तेथे पोहोचला आणि पंडितजींचे उरलेले अन्न खाल्ले. अन्न खाल्ल्याबरोबर त्याचे अर्धे शरीर पांढरे झाले. कमल खूप आनंदी झाला आणि म्हणाला, मला माहीत होते की पंडितजी खूप दयाळू व्यक्ती आहेत. मी अर्ध्या शापातून मुक्त झालो आहे. पण पूर्णपणे मुक्त होण्यासाठी मला दुसरे कोणालाही तरी शोधावे लागले. रतन दुसऱ्या व्यक्तीच्या शोधात निघाले. एक दिवशी त्याला सोहन नावाचा एक तरुण शेत नाग शेत नाग नांगरताना दिसतो. रतन त्याच्या घरासमोर कुत्र्याच्या रूपात बसला आहे. तेवढ्यात एक व्यक्ती तेथून एक गाय घेऊन जातो. तो म्हणतो, हे सोहन.
खूप उदात्त व्यक्ती आहे. त्याने फक्त मलाच नाही तर इतर लोकांनाही गाय दान केली आहे. अशा व्यक्तीचा आशीर्वाद घ्यायला हवा. आता रतन हे सर्व ऐकत होता आणि त्याला वाटत होते की आज मला शापातून मुक्ती मिळेल. सोहन पंडितासारखा दयाळू असेल. आता तो कधी जेवेल ते मी बघेन. कमल तेथे बराच वेळ वाट पाहत होता. सोहनने जेवून प्लेट बाहेर फेकून दिली तेव्हा रतनने लगेच त्या प्लेटवर उरलेले अन्न खाल्ले. पण त्याच्या शरीराचा रंग अजूनही तसाच होता. हे पाहून तो आश्चर्यचकित झाला. त्याला वाटले की सोहनने गाय दान केली आहे तरी असे का झाले नाही? मला काही समजत नाही. थोड्या वेळाने कमल परत आला आणि पंडितजींच्या घराबाहेर बसला. तेथे त्याला दोन तरुण बोलत असल्याचे ऐकू आले. पहिला तरुण म्हणाला, अरे भाऊ, आज सोहनने पुन्हा गाय दान केली आहे. दुसरा माणूस म्हणाला, हो, तो कितीही मोठा दाता असेल तरी कितीही दिखावा केला तरी तो नेहमीच शहराबाहेरील लोकांना बोलवतो आणि दान.